सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार किल्लारी नगरीत चौथी विशाल बौद्ध धम्म परिषद. किल्लारी नगरीत बौद्ध धम्म परिषदेची जय्यत तयारी सुरू. तक्षशिला बौद्ध विहार, तथागत बुद्ध गार्डन, ग्रामीण रुग्णालयाच्या पाठीमागे, किल्लारी पूज्य भदंत धम्मसार थेरो यांच्या संयोजनातून रविवारी दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत चौथ्या विशाल बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. या धम्म परिषदेला मुख्य अतिथी म्हणून महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू सरसेनानी आनंदराज आंबेडकर, राष्ट्रीय अध्यक्ष, रिपब्लिकन सेना हे उपस्थितीत राहणार आहेत. या धम्म परिषदेच्या अध्यक्षस्थान पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो, कार्याध्यक्ष, अखिल भारतीय भिक्खू संघ बुद्धगया यांच्या समेत अनेक पूज्य भंतेंच्या उपस्थितीत धम्म परिषद संपन्न होणार आहे. बौद्ध धम्म परिषदेस प्रमुख पाहुणे म्हणून औसा विधानसभेचे आमदार अभिमन्यू पवार, रिपब्लिकन सेनेचे प्रदेशाध्यक्ष काकासाहेब खंबाळकर, बहुजन विकास मोर्चाचे संस्थापक अध्यक्ष बाबुरावजी पड
किल्लारी परिसरातील श्रद्धा संपन्न बौद्ध उपासक आणि उपासिकांनो, रविवार दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तक्षशिला बुद्ध विहार, तथागत बुद्ध गार्डन, ग्रामीण रुग्णालयाच्या पाठीमागे, किल्लारी, तालुका औसा, जिल्हा लातूर या ठिकाणी चौथ्या विशाल बौद्ध धम्म परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या धम्म परिषदेला विशेष निमंत्रित म्हणून महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू सरसेनानी आनंदराजजी आंबेडकर साहेब हे उपस्थित राहणार आहेत. या धम्म परिषदेच्या अध्यक्ष म्हणून पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो, कार्याध्यक्ष, अखिल भारतीय भिक्खू संघ बुद्धगया बिहार हे असणार आहेत. या धम्म परिषदेचा संयोजक या नात्याने मी पूज्य भदंत धम्मसार थेरो किल्लारी आपणास आवाहन करतो की रविवार दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या चौथ्या विशाल बौद्ध धम्म परिषदेत जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून पूजनीय भिक्खू संघाच्या धम्मदेशनेचा लाभ घ्यावा. नमो बुद्धाय, जय भीम.
नळदुर्ग LIVE न्यूजसाठी दादासाहेब बनसोडे, नळदुर्ग, धाराशिव, किल्लारी.